कांद्याला पीळ पडू शकतो, म्हणजे कांद्यांच्या रोपांना पीळ पडू शकतो आणि रोपं हातातून जाऊ शकतात. जवळपास 20% रोपं पातळ झालेली आहेत, पण तरी सल्फर टाकल्यामुळं बऱ्याच प्रमाणात कवर झालेली आहेत. त्यामुळं काळोखी चांगल्या रीतीने आलेली आहे सल्फरमुळं, आपण पाहू शकता. आता आपण हे टाकत आहे. सिलिकॉन पावडर आपण घेतोय. सिलिकॉन पावडर ही ह्या वातावरणामध्ये जे आभाळ आल्यानंतर किंवा थंडीच्या उन्हाच्या वातावरणामध्ये अत्यंत तिन्ही वातावरणामध्ये अत्यंत योग्य स्प्रे असतो सिलिकॉनचा, कारण की तो वातावरण मेंटेन करायचं काम करतो. आता आपण घेतोय व्हॅलिडा, एक अँटीबायोटिक वापरतोय, एक आपल्याकडे बोनस शिल्लक होता, आपण नेटिव्ह वापरणार होतो, पण बोनस आहे आणि हे M45 आहे, शिल्लक आहे म्हणून वापरतोय, तसं फक्त बोनसच आपण वापरणार आहे. व्हॅलिडा आत्ता आपण अँटीबायोटिक टाकलेली आहे. आता M45 powder घेऊ. ही M45 powder आपल्याकडे शिल्लक होती म्हणून वापरतोय, काय हरकत नाही. ते अत्यंत 20 वर्षापूर्वीचे ही टाकी जी आहे ना 20 वर्षापूर्वीची, अजून आपण वापरतोय, म्हणजे त्याचा पुरेपूर लाभ घेतलेला आहे आपण. आता आपण M45 powder टाकलेली आहे. आता पाणी भरून घेऊ.
अँटीबायोटिक टाकले, सिलिकॉन टाकले. आता आपण वापरणार आहे बोनस, सगळ्यात हायर क्वालिटीचं फंगीसाईड, म्हणजे as a similar as Nativo. तुम्ही पाहताय आता आपण नेटिओच्या कम्पेअर हे पहा, तुम्हाला दाखवतो. हे आहे बोनस. पाहू शकता आपण वापरलं आता बोनस बाहेरचं. ओके, सगळं हे पहा व्हॅलिडा पाहताय का व्हॅलिडा, हे व्हॅलिडा वापरलं आपण, अँटीबायोटिक, सिलिकॉन पावडर वापरली, एक M45 धनुकाचं वापरलं आणि हे बोनस, हे सगळे कॉम्बिनेशन आता आपण. आणि हे पहिल्यांदा आपण वापरलं ते स्टिकर पाणी pH maintain करण्यासाठी, ॲक्टिवेटर स्प्रेड आणि पेनेट्रेटर, म्हणजे औषध आतमध्ये पिकाच्या घुसण्यासाठी एकमेव पर्याय म्हणजे फास्टर स्टिकर आहे. तर चला तर मग आता मी काय स्पॉन्सरशिप करतो आहे असा नाही विषय, पण एक मी तुम्हाला प्रॉपरली नावं सांगतो आहे जेणेकरून तुम्हाला कळलं पाहिजे. चला आता आपलं कॉम्बिनेशन पूर्ण झालेलं आहे, हे पहा. ओके, ओके.
ह्याने करपा वगैरे जे काही बारीक जिलब्या पिळी बिळी काही जे रोग आहेत कांदा रोपावर येणारे, बेबी प्लांट, कांदा बेबी प्लांट जो आहे त्याच्यावर येणारे, हे सर्व आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून फवारतो आहे आणि काही क्युरेटिव्ह म्हणून फवारतो आहे. काही ठिकाणी येणार नाही, काही ठिकाणी आलेलं आहे. चला, हे दोन्ही औषधं जे ते क्युरेटिव्ह आणि प्रिव्हेंटिव्ह दोन्हीमध्ये काम करतात, काय हरकत नाही. चला तर मग आता आपण स्प्रे करायला सुरुवात करू. का असं कॉम्बिनेशन पाहू शकता आपण. हे फुटलं नाही पाहिजे, फुटलं ना pH maintain जर आपण वापरलं नाही स्टिकर तर हे फुटतं आणि दयासारखं होतं, त्याच्यामुळं काय होतं प्रॉपर रिझल्ट येत नाहीत. चला तर मग आता वातावरण खराब झालेलं आहे, एक तासाने पाऊस येण्याची दाट शक्यता आहे, 1-1.5 तासात. चल, जबरदस्त काही ऊसतोड कामगार चाललेले आहेत, जबरदस्त गाणं वापर लावतात तिथं, यांचे गाणे खूप जबरदस्त असतात.